भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून मोठ्याने करणे आणि पुढे नेणे ह्या उद्देशाच्या साठी आम्ही आज भारतीय जनता पार्टीकडून पूर्ण बावन्न नगरसेवकाचा फॉर्म भरतोय आणि त्यासोबत नगराध्यक्षाचाही उमेदवार थोड्याच वेळात तुमच्या समोर येईल आणि तोही असा उमेदवार आहे की तुम्ही स्वतःहून म्हणाल की तुम्हाला भारतीय जनता पक्षाला आणि बीडच्या जनतेला सूट होईल आणि आवडेल असाच उमेदवार आमच्याकडून तो पण येईल.
उमेदवार दाखल उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत अवघ्या काही तासांवर राहिली आहे, तरी देखील नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जाहीर केला जात नाही. काय नेमकं कारण आहे? काही अडचणी आहेत काही?
सस्पेन्स पाहिजे ना. पार्ट्या इतक्या झाल्यात, पक्ष गट आणि इतके झालेत, त्यामुळे काही गोष्टी राखीव ठेवाव्या लागतात आणि राखीव ठेवलेले आणि सरप्राईज जेव्हा पुढे येतं तेव्हा ते जास्त अजून चविष्ट असतं आणि चांगलं असतं.
सारिका ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ, योगेश भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
नगर नगरपालिकेची निवडणूक कशा पद्धतीने होईल याची थोडीशी झलक या ठिकाणी पाहायला मिळाली. कसं नेमकं चित्र असणार आहे प्रचार?
कशा पद्धतीने होईल, जशी नेहमी होती, आम्हाला कशा पद्धतीने करायचं हे जास्त महत्वाचं. कशा पद्धतीने होईल असं गेस आपण करण्यापेक्षा आम्हाला काही मुद्दे आहेत डोक्यात, जसं आपलं बीड आणि आपल्या हक्काचं बीड, बाकी कोणाचं बीड ते नाही, हे पहिला मुद्दा आहे. आणि दुसरा मुद्दा आहे, जो विकास इथे करत आलाय त्याच्या मागे बीडची जनता राहील आणि तोच माणूस आणि तेच घर आणि त्या घरातील हे घर म्हणजे आमचे कार्यकर्त्यांचा सगळ्या परिवार आहे. आणि ज्या माणसाने बीडचा इतके दिवस विकास केलेला आहे त्याच माणसाच्या पुढे त्या माणसाच्या मागे बीडची जनता राहील आणि विकासाच्या मुद्द्यावर आम्ही जाणार आहोत. बाकी कुठल्या मुद्द्यांना आम्ही जास्त महत्त्व देत नाही.
Okay, thank you.
Bharatiya Janata पार्टीचा.